जण बसले उन्हामध्ये आले.
आता लय मोठं एक संकट येणार आहे आमच्यावर, ते तुम्हाला कळलंच पुढे व्हिडिओमध्ये.
हो
उन्हातान्हाचं <laughs>
नाही, उन्हातानाचं संकट तर गेलं, दुसरं संकट येणार आहे. है ना?
येईल आता, कळेल थोड्या वेळात.
ते बघ ना, हे बघ, हे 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 ते बघ, झोपी गेलाय तुझ्यासारखंच झोपी जातो.
हे बघ,
<laughs> दिसत?
तू घेतली का झोप?
कोणाकडे आले?
नमस्कार मित्रांनो, तुमचं Swarup kaulingge या ब्लॉग चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज तर मी घरीच आहे, मीच नाही सगळेच घरी, शॉपचे सगळेच मेंबर मी इकडे डायरेक्ट कारल्याला घेऊन आलो.
कोणाच्या घरी?
म्हणजे पार्टीचं नियोजन झालेलं होतं आणि जसं पहिला व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये बोललो की पार्टी वगैरे सगळं काही बंद होईल आता, तर तसंच काही होतं की काय काय माहिती. आज जरा मूड झाला होता, म्हटलं जरा जराशी भाजी वगैरे आणू आणि घरी करून खाऊ, त्यामुळे आपण आलो होतो कारल्याला. सगळेजण आम्ही तिघे चौघे जण आलेलो आहेत आणि शॉप सांभाळायला पण एक जण पाहिजे, त्यामुळे निरंजनला तिथं ठेवलेलं आहे. बाकीचे आम्ही तिघे चौघे जण आलोय. आणि हे बघा, हिला ओळखता का तुम्ही?
तुझं नाव सांग सानवी.
<laughs> ही सानवी.
हाय.
हा
हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर ना.
हाय कर पिल्लू. हाय नाही तुला? हा येतं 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 हाय.
हॅलो.
हम्म, सगळे ओळखते तुला. आपला पिल्लू काय करतोय?
झोपला.
आपला पिल्लू झोपला?
हम्म. आंघोळ घातली.
ओहो, पिल्ल्याची आंघोळ झाली, झोपी गेला.
तुला सर्दी झाली होय?
पिल्लू उठणार आहे, मी आलो ना. <laughs> नाही झोप झोप.
अजून अजून दही.
अरे असं काही यांचं मी म्हटलं काहीतरी विशेष असेल आज घरात. काय चालू आहे तुमचं आज?
तुमचं काही नाही, कामावरनं चालू आहे.
हम्म, हो का?
हा. शिवपुराण ऐकत होतो.
हम्म, सानू फक्त मला आणि आमच्या घरामध्ये आजीलाच ओळखते. है सानू? है ना?
हा.
कारण तिला फक्त आजी आवडते, तिला कुठली आजी असली तर ओळख लागत नाही, बाकीच्यांकडे ती जात नाही आणि मी नेहमी जातो, त्याच्यामुळं हे होतंय. काय करायला हो तुम्ही?
आम्ही पाणी फिल्टर करालो.
फिल्टर किती राहिलंय?
हो, थोडं राहिलं.
भरपूर भरायचं बाकी. लाईट तर लावा नाही इकडं.
लाईट बंद होणार आहे.
अर्ध्याच्या वर आहे. लाईट बंद होणार आहे?
हो,
बापरे, मग कसं काय आपण हे करायचं?
पाणी
पाणी कमी प्यायचं आता.
पाणी साठवून ठेवायला ना.
पाणी साठवून ठेवताय. बर ठीक आहे. आपली लाईट गेलं, लाईट जाणार आहे नाही का आपली?
ए ते
सानू लाईट गेल्यावर कसं रे अंधारात आपलं?
मग तू लाईट लावायला का मग त्याच्यामुळं?
हा मग आता लाईट आहे तर वापरून घ्या ना.
असं लाईट गेल्यावर,
हा हम्म.
रुमाल देते ना मी ते.
लाईट गेल्यावर
आणि नेहमीप्रमाणे काय आहे माहिती का, आमच्या गावामध्ये लाईट जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत कुणीही बिल भरत नाही, त्याच्यामुळे लाईट कंपल्सरी बंद होतीच मार्च एंडिंगला. आता मार्च महिना लागलेला आहे, या दोन चार दिवसामध्ये बंद करतील आणि सगळे बिल वसुली झाल्याच्या नंतर परत चालू होतील. आपल्याकडे तेवढं काही नाहीये, टेन्शन नाही एक दिवस जर बंद झाली तर, कारण की इन्व्हर्टर वगैरे आहे त्यावरती धकून जाईल. पण त्यानंतर अंधाराशिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे यांनी काय केलं माहिती आहे का, आता हा भरून ठेवला पाण्यानं, परत हे तर भरलंयच आणि एक हे पण भरून ठेवली पाण्याची कॅन, जेणेकरून जर लाईट गेली तर दोन ते तीन दिवस प्रॉब्लेम येणार नाही. पण त्यानंतर जाणावंच लागेल पाणी. आणि तसं गावामध्ये तर भेटतंय, पण सगळीच गावातली लाईट बंद होती, त्यामुळे जे आहे जारचं पाणी पण भेटणं अवघड आहे. आणि बाळामुळे आपल्याला हे पाणी कंपल्सरी वापरावं लागणार आहे. तर बघू आता यांनी सगळं काढून ठेवलं आणि लाईट किती दिवस बंद होती ते नाही सांगता येणार.
दादा दादू झोपला आता आपला.
तुला बघायचं दादू.
हम्म दादू झोपला. चल चल दादूकडे चल
दादू झोप. तुला दाखवायचं का दादू?
हे बघ दादू.
हा, ते तिकडे आहे.
चल.
चल.
सानू दादूला बघण्यासाठी आली होती, पण दादू झोपी गेला. हे काय झालं पण
बघितला?
ते बघ ना, हे बघ, हे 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 ते बघ, झोपी गेला.
हे बघ.
तुझ्यासारखं झोपी जातो. <laughs> दिसत?
तू घेतली का झोप?
हम्म झाली आमची झोप.
दिसला?
चला आज माझं जेवायचं काय?
जेवायला तू तू म्हणलं स्वयंपाक करायचा नाही, आम्ही
आहे ना मग.
वा, आता
बाहेर जाणार आहे जेवायला.
पार्टी नाही.
किती वाजले?
आणि तू तो म्हटलं आम्हाला स्वयंपाकच नाही बनवायचा.
गड्या आता घड्याळ तुम्हाला दिसत नाही काय माहिती, अडीच वाजलेत अजून.
आता नाही बाई.
आता आमची भाजी व्हायची केव्हा मला भूक लागली, उशीर झाला आम्हाला यायला.
तर काय काय
आणि तुम्ही मी म्हणलो नाही तर काही ठेवलं नाही माझ्या वाटेल नाही का?
हं. नाही, मला आज पार्टी.
वा.
तुम्हाला पार्टी करायची होती म्हणून तुम्ही भूक ठेवून गेले आज.
हम्म असं आहे.
हा शानू, तू जेवली? तू जेवली बाई? काय खाल्लं?
रात्री कमी जेवले, पार्टी आज आहे म्हणून.
हो
नाही रात्रीचा, अरे काल मी सायंकाळी जरा तिकडंच नाश्ता केला होता, जरा नूडल्स आणि ते खाल्लं होतं ना, त्यामुळं
नाही, कमी जेवण केलं.
सकाळी जेवले नाही.
जरा कमी खाल्लं होतं. म्हणजे कालचं आजपर्यंत राहील काय काही पण.
आजीला शेंबूड आहे बाई, त्या
पोटात राहता का
हम्म?
आजीला शेंबूड म्हणते.
त्या आजीला शेवट.
<laughs>
मला नाही ना ग बाई.
या आजीला पण आहे.
नाही ग बाई, मला नाही ग बाई.
बापरे सानू असं काय बोलती?
ही वाचली बाई.
या आजीला पण आहे बरं. तिकडे बघ वरती.
नाही नाही.
ह्या आजीला, ह्या आजीला.
ओळखीचं झाल्यावर येते की चल माझ्या.
हम्म
नको नको.
येऊस तर नको नको म्हणत होती रस्त्याना.
हा हा
तिला म्हटलं बाळ बघायचं आणि तुला घरून निघली.
हा.
रस्त्याने म्हणे नाही आता मला घरी जायचं म्हणे आईकडं.
दादू कुठं आली?
म्हटलं आपण जाऊ बाळ बघून. कसं आहे बाळ, काय करते
छान आहे. झोप घ्यायला
झोप आहे.
काय करते बाळ?
निन्नी करायला ना, निन्नी करत ना. गाय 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 गाय.
हम्म झोपी गेलं ते. तिला बाळ बघायचंय पण बाळ आता झोपी गेलेलं आहे आंघोळ घातल्यामुळं.
हम्म. हम्म.
चला मला पण जायचं तिकडे. आता आमचे सगळेजण मित्र आलेले आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही दोन वाजता जे आहे सगळेजण जालन्याहून आलोय, कारण की सकाळी मी आधी जालन्याला गेलो, सुदर्शन भैया आणि मी दोघे पण, आणि त्यानंतर आम्ही इकडे आलेलो आहे.
झोपलेलं आहे बाळा. तुला एक चॉकलेट, तुला आपण चॉकलेट
तर चला आता आमची तयारी वगैरे चालू आहे, भेटतो थोड्याच वेळात. काय करायचं?
चॉकलेट खायचं
तिला एक चॉकलेट
चॉकलेट आहे का?
चॉकलेट.
हा द्या चॉकलेट द्या.
दे तिला.
गोड आहे का?
काय चॉकलेट?
मांडीवर बस म्हणते ना आजी.
कोणते?
बस
बर्फी चॉकलेट. बस बस आजीच मांडीवर बस.
म्हणजे
लय हसू येते बाई तुला. लय बसा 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 बसा.
येऊन आजीच्या मागे
बघा आजी आजी.
आजी झोपली, येऊन आजी झोपली.
तू झोप घेतली? झोप घेतली नाही?
नाही, ती आजी झोपली म्हणते म्हणून.
नाही का? हो का? झोपी गेली. बर, मग तू नाही झोपली आजी सोबत? नाही.
मग बस मग मांडीवर. नाही.
हात भर बाई, हात भर. आजीच्या मांडीवर बसले म्हणा, हात भर.
मोकळी तिथं.
हम्म नाही, तिला आजी म्हणलं का आवडती? कोणती आजी आवडती तुला?
ही ही आजी आवडती.
कोणती आजी आवडती ग?
ही.
हा.
मी आवडते का? गोरे गोरे आहे ना आपण, गोरे गोरे आहे ना का?
ए बाबांनो, ओय, काय करेल तुम्ही? तुम्हालाच बोलतोय.
काय नाही बाबा, तुझं काय ते सांग.
माझं काही नाही. तुम्ही इकडे कसं काय? आज पण तो बेड तोडलाय.
जाय रे बाबा तिकडे. ते बेडच काय घेऊन बसला रे बाबा.
काय माने, आल्याबरोबर ते कोणी
मस्त एकदम.
माने माने मामी नाही काय मामी म्हणलं तू?
पाडलं? माने माने
माने माने.
माने बोललो. आल्याबरोबर हा बेड आहे ना परत पलीकडे घातला. काय चालू आहे?
पार त्याने
शंभर मोजे.
हा, इकडे चालू आहे स्वयंपाक.
सिलेंडर पण तोडलं तिकडे खाली.
सानू, सगळ्यांना हाय कर एकदा.
जानू खेळतीये. हाय कर बाळा.
हाय कर.
वाव, छान.
पदे सगळ्यांना. तिकडे
हा.
इकडे इकडे इकडं इकडे बघ.
दे पाहू.
आमच्या कपडे घेतले बा.
काय म्हणले?
ए बाळा, इकडे बघ. हे आता सगळ्यांनी जे आहे सुकी उकड होती ती खाल्ली आणि सगळेजण बसले, उन्हामध्ये आले.
आता लय मोठं एक संकट येणार आहे आमच्यावर, ते तुम्हाला कळलंच पुढे व्हिडिओमध्ये.
हो.
उन्हातान्हाचं <laughs>
नाही, उन्हातानाचं संकट तर गेलं, दुसरं संकट येणार आहे. है ना?
येईल आता, कळण थोड्या वेळात.
हम्म. काय भाऊ, लय दिवसाबाद तुम्ही तर तुम्ही तुम्ही तर पाच दिवस झाले आज भेटले.
खूप एक्साइटमेंट आहे संकटाची. अरे थोडं काम होतं
कुठं असं कोणतं काम तुमचं?
बाहेरचं काम चालू आहे.
हा.
दीदी आई करते ते नानाचं ते
बाहेर गावीचं काम चालू आहे.
हो, जालन्यात राहून हा बाहेरचे काम करतो.
चार्जर. आई करते दीदी आई कर.
वा.
खराब आहे.
काय तुमचं हरभर गेलं की नाही?
कोणाचं?
हरभर व्हिडिओ काढ लागले ना. हरभर कुठे आहे?
कोणतं हरभरा?
सकाळी आपण हरभऱ्याच्या चालू.
ना आता व्हिडिओ.
आणि
हा.
आता काय कोणतं संकट येणार आहे माहिती आहे का आपल्यावर? आता हे खाणं झालं की शेतामध्ये ढिगार पडलेला आहे गावाचा.
आता एक मस्त झोप घेणार मी सहा वाजेपर्यंत.
मला कोणी उठवू नका फक्त.
वावरात जाऊन झोप येतो तुला बाय.
झोप नाही.
बापरे बाप, वावरात जाऊन.
ते तो गहू आहे का तो भरायचा आपल्याला सगळ्याला आणि मग झोपायचं. त्याला म्हणते उन्हात आणि हे एक संकट.
मी काय म्हणतोय, मी झोपतो, तुम्ही फक्त पाहणी करून या, उचलून येतो मी मागून.
हा हा बर बर बर.
नाही का रे?
तिथं जे ना पाणी करायला तिथं जे ना झोपा साईडला, जागीच साईडला झोपा.
नाही, मी नाही, पाहणी तुम्ही करून या ना.
तिथं एवढं थंड हवेचं ठिकाण बनवलेलं आहे. मी रात्री गेलो तर स्वतः स्टोरी टाकली त्यांची.
तिथं जा
हा
तिथं मी पाणी दिलेलं आहे, मस्त झाड आहे, मस्त तिथं काम करायचं, झोपायचं.
मस्त. हो,
हो. आणि ते आपल्याला स्प्रिंकलरचे पाईप पण लटकायचे ना वरती, घरी आणायचे.
आणायचे घरी.
वाव,
पाच, दहा, पंधरा, वीस, पाच आणि दहा असे
एक नाही दोन संकट येणार, दोन संकट.
हे माणूस दहा बायको घेऊ शकतो एक सोबत.
तीस आहे.
मा- माझ्याकडे येऊ नका, मी काही करणार नाही बाबा.
हा
मला कामाची टाका नाही.
मग इकडे कशासाठी आणलं म्हणजे तुम्हाला?
मी आलो, माझी चुकी झालेली आहे, मुझे मेरे घर पे जाने दो, मुझे छोड़ दो, मुझे माफ कर दो, मुझे जाने दो, मुझे मेरे घर जाना है.
<laughs> घर पे नहीं, अब छुट्टी नहीं मिलेंगे, छुट्टी नहीं मिलेंगे आपको.
माझं काम माझा मित्र करणार आहे
वाव.
आणि एक दुसरा मित्र सोनू भाऊ करणार आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही आहे.
नाही ते ते तर आमचं ते तर आमचं कामच आहे इकडे शेतामध्ये आम्हाला करावंच लागतं. पण आता
जेवण करतो आम्ही आणि मग तुम्हाला भेटतो.
सुदर्शन तर मला.
हो. तर आता जे आहे सगळ्यांचे जेवण म्हणजे माझं झालंय, या भावाचं झालं आणि हे भाऊ जे आहेत हळूहळू चालू आहे. आणि जरा बाकीचं जे आहे अर्जंट काम आलंय, बाकीचे दोन संकट येणार होते ते दोन संकट आता तारलेली. तर एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये, भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.